Karjat नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी शिवसेना भाजप आरपीआय महायुतीच्या उमेदवार यांनी प्रचाराचा शुभारंभ केला. थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार यांनी प्रभाग एक पासून आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला असून सुशिक्षित उमेदवार डॉक्टर स्वाती लाड यांना कर्जत शहराचे नगराध्यक्ष करा असे आवाहन युवा कार्यकर्ते माजी नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे यांनी केले.
या ठिकाणी प्रभाग क्रमांक एकमधून आमच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार स्वाती अक्षय लाड यांच्या प्रचाराची आज आम्ही या ठिकाणी शुभारंभ केला. चेडोबा देवस्थान मुद्रे या ठिकाणी नारळ वाढून आम्ही शुभारंभ केलेला आहे. अतिशय चांगलं आणि उत्साहाचं वातावरण संपूर्ण कर्जत शहरामध्ये पसरलेलं आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे कर्जत शहराला मिळणारा जो काही सुशिक्षित चेहरा आहे, डॉक्टर स्वाती लाड यांच्या रूपाने एक चांगला चेहरा कर्जत नगरपालिकेला नगराध्यक्षपदाच्या रूपाने मिळणार आहे. आणि या ठिकाणीसुद्धा आमच्या वायकरताई असतील, आमचं किशोरदादा कदम असतील, यांचं एक चांगलं सामाजिक कार्य या प्रभागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या प्रभागामध्ये ते करतायत. प्रभागाचं नव्हे तर संपूर्ण कर्जत शहराचा सर्वांगीण विकास करणे हे आमचं ध्येय आहे. आणि येत्या काळामध्ये कर्जत शहराचा सर्वांगीण विकास कसा होईल, येत्या काळामध्ये अजून चांगली कामं कशी करता येतील या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न असेल. मागील पाच वर्षामध्ये महायुतीच्या महायुतीच्या माध्यमातून अनेक विकास कामं आम्ही नागरिकांपुढे ठेवलेली आहे आणि कर्जत शहराची जनता ही सुज्ञ जनता आहे. कारण आत्ता जी काही परिवर्तन विकास आघाडी का जी काही झालेली आहे त्यांच्या माध्यमातून त्यांनी एक सिंगल काम आपल्या कर्जत शहरामध्ये केलेलं नाही, फक्त वल्गण्या करण्याची कामं त्यांच्या माध्यमातून होत आहेत. परंतु आम्ही ॲक्च्युअलमध्ये उतरून रिॲलिटी आम्ही काय आहे ती कर्जत शहराला दाखवले आणि चांगलं काम करण्याचा प्रयत्न मागच्या पाच वर्षामध्ये केलेला आहे. या याच्या पुढच्या पाच वर्षातसुद्धा चांगला विकास कर्जत शहरात.